मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक या संस्थेच्या आदर्श शिशुविहार व अभिनव बाल विकास मंदिर इथं हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या दोन्ही शाळा प्रशासनानं पालकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट सुरू केली. शाळा अनुदानित असूनही नवीन प्रवेशासाठी पालकांकडून पंचवीस ते तीस हजार रुपये डोनेशन घेतलं जात आहे. अवाजवी फी वसूल केली जाते. पालक शिक्षक संघाची स्थापना न करता खोटे पुरावे तयार करून शाळेची पंधराशे व बसची हजार रुपये फी वाढ केली. शाळेतूनच पुस्तके खरेदी करण्याची सक्ती केली जाते. पुस्तकांची किंमत साडेसहाशे ते सातशे रुपये असताना बावीसशे रुपये वसूल केले जात आहे. पालकांना न सांगता व पालक संघाची मान्यता न घेताच मुलांना गणवेश बदल करून संस्थेनं सुचवलेल्या दुकानातूनच बाजारभावापेक्षा जास्तीच्या भावात गणेश खरेदी करण्याची सक्ती करण्यात आली. शाळेत मुलांना खेळायला मैदानावर घेऊन जात नाही, तरीही पीटीचा गणवेश घेण्याची सक्ती केली जाते. बिल्डिंग फंडच्या नावानं सातशे ते नऊशे रुपये वसूल केले जातात. शाळा अनुदानित असूनही पालकांकडून फीच्या नावानं साडेसात हजार रुपये फी वसूल केली जाते. मुलांचा विमा न काढताच प्रत्येक विद्यार्थ्यांचे दोनशे रुपये गोळा केले जातात. पालक शिक्षक संघाची समिती तयार न करता प्रत्येक पालकांकडून बळजबरीनं पन्नास रुपये वसूल केले जातात. यासह मराठा विद्या प्रसारक संस्था व शाळा प्रशासन शिक्षण विभागाला देखील जुमानत नाही. अनेक वेळेस प्रशासन अधिकारी महानगरपालिका नाशिक यांनी शाळेला व संस्थेला पालकांना माहिती उपलब्ध करून देण्याचे आदेश दिलेले आहेत, मात्र माहिती दिली जात नाही. याबाबत सर्व पालक गेल्या एक ते दीड वर्षांपासून शाळेकडे, संस्थेकडे तसंच शिक्षण विभागातील मंत्रालयापासून ते जिल्ह्यातील सर्व शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांकडे न्याय मागत आहेत. पाच जुलै रोजी शिक्षण उपसंचालक नाशिक यांच्या कार्यालयात बाराशे ते पंधराशे पालकांनी धरणे आंदोलन केलं. तेव्हा पालकांना लेखी आश्वासन देण्यात आलं. त्यानुसार नाशिक महानगरपालिका शिक्षण विभागाच्या कार्यालयात प्रशासन अधिकाऱ्यांनी सुनावणी घेऊन पालकांच्या मागण्या मान्य करण्यात येऊन पालकांच्या बाजूने निर्णय देण्यात आला. पालकांना त्याचा हिशोब देण्यात यावा असंही आदेश देण्यात आले. त्यामुळे पालकांना आनंद झालाय. परंतु तरीही संस्था व शाळा प्रशासन पालकांना पैसे परत करण्यास नकार देत असून वारंवार पालिकेचे शिक्षण विभागातील प्रशासन अधिकारी पाटील यांच्या आदेशाला न जुमानता पालकांवर अन्याय चालूच आहे.
आदर्श शिशुविहार व अभिनव बाल विकास मंदिर या दोन शाळांचे आपण सर्व पालक आहोत. या शाळेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. या भ्रष्टाचाराविरोधात आपण गेल्या दीड वर्षापासून सर्व पालक लढत आहोत. या संदर्भामध्ये आपण श शाळा संस्था चालक, शिक्षणाधिकारी, उपसंचालक, शिक्षण संचालक, शिक्षण सचिव, मंत्रालयापर्यंत आपण पाठपुरावा केलेला गेला. आजपर्यंत आपण वीस ते पंचवीस निवेदनं दिलेले आहेत, परंतु कुठल्याही पालका कुठल्याही शिक्षणाधिकाऱ्याने किंवा कुठल्याही शिक्षण विभागाने आपली आजपर्यंत दखल घेतलेली नव्हती. परंतु गेल्या एक दीड महिन्यापासून आपण सर्व पालक खूप चांगल्या पद्धतीने जागरूकपणे आपण पाठपुरावा करतो आहे. या पाठपुराव्याची दखल घेऊन पाच जून या रोजी शिक्षण उपसंचालक या कार्यालयामध्ये आपण सर्व पालक गेलो होतो. तिथे आपण धरणे आंदोलन केलं. या धरणे आंदोलनाची सर्व शिक्षण उपसंचालक यांनी दखल घेतली आणि त्याच दिवशी त्या दखलाचा परिणाम म्हणून आपल्याला त्याच दिवशी आपल्याला एक पत्र देण्यात आलं की आम्ही तुमची चौकशी तुमच्या तुमच्या मागण्या जेवढ्या आहेत त्या मागण्यांसाठी आम्ही चौकशी समिती नेमतो आहे आणि चौकशी समिती नेमून त्यांनी आपल्याला पत्रसुद्धा दिलेलं आहे. ते पत्र आपल्याला त्या दिवशी आपल्या हातामध्ये मिळालेलं आहे. दुसरं, त्याच दिवशी शिक्षण अधिकारी म्हणजे जे प्रशासन प्रशासन अधिकारी आहेत महानगरपालिकेचे, त्या महानगरपालिकेच्या प्रशासन अधिकाऱ्यांकडे आपली तिसरी ते चौथी सुनावणी होती. पहिल्या ज्या दोन तीन सुनावण्या झाल्या त्या दोन तीन सुनावण्यामध्ये त्यांनी बिलकुल आपल्या कुठल्याही ऐकून घेतलं नाही म्हणणं व त्यांनी आपल्या बाजूने निर्णय दिले नाही. त्यानंतर जी पाच तारखेला जी सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये जवळपास बरेच पालक उपस्थित होते, त्यामुळे प्रशासन अधिकाऱ्यांना आपलं म्हणणं ऐकून घ्यावंच लागलं आणि त्या दिवशी त्यांनी आदेश दिलेले आहेत. ते आदेश माझ्याजवळ आलेले आहेत. आदेशाची प्रत आपण ग्रुपमध्ये पण टाकलेली आहे. या आदेशामध्ये सरळ म्हटलेलं आहे की अभिनव बाल विकास मंदिर ही जी शाळा आहे, ही पहिली ती चौथीची शाळा जी आहे ती शाळा अनुदानित शाळा आहे आणि हे शाळेचे जे मुख्याध्यापिका आहेत पवार मॅडम यांनी कबूल केलं की हो आमची शाळा अनुदानित आहे. मग जर शाळा अनुदानित असेल तर त्या शाळेमध्ये कुठल्याही फी घेण्याचं बंधन नाही, म्हणजे तरी शाळा आपल्याकडून साडेसात हजार रुपये फी घेते दरवर्षी. तर प्रशासन अधिकाऱ्यांनी आपलं म्हणणं ऐकून घेतलं व त्यानंतर त्यांनी आदेश दिलेत की अनुदानित शाळेमध्ये कुठल्याही प्रकारची फी घेणं हा कायद्याने गुन्हा आहे व तुम्ही पालकांची घेतलेली फी परत करा. त्याच पद्धतीने आज यापुढे तुम्हाला कुठल्याही पद्धतीने शासनाच्या नियमानुसार फी घ्यावी लागेल, त्या त्या त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही फी घेऊ शकत नाही. हा आपल्यासाठी खूप मोठा विजय आहे आणि आप आपल्याला पालकांना फी परत करण्याचे आदेशसुद्धा झालेले आहेत.